दिल्लीमध्ये आज भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीची बैठक. अमित शहा आणि जे पी नड्डांच्या उपस्थितीमध्ये होणार खलबतं. भाजप उमेदवारीची तिसरी यादी जाहीर करण्याची शक्यता. महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा आज दिल्ली दरबारी सुटण्याची शक्यता. शिंदे फडणवीस अमित शहांची घेणार भेट, तर अजित पवारही दिल्लीत जाण्याची शक्यता. साताऱ्याच्या उमेदवारीसाठी उदयनराजे तीन दिवस दिल्लीत तळ ठोकून आज फडणवीसांसह उदयनराजे अमित शहांना भेटणार. साताऱ्याचा तिढा सुटणार का याकडे लक्ष. शिंदेच्या सेनेच्या शिवाजीराव आढळराव पाटलांचा सव्वीस मार्चला अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश. घड्याळ चिन्हावर लढणार निवडणूक. शिरूरमधून अमोल कोल्हेंविरोधात शिवाजीराव आढळराव पाटील लढत निश्चित. महायुतीत रामटेकची जागा शिंदेच्या सेनेकडे तर अमरावतीची जागा भाजपकडे, बावनकुळेंची माहिती. मात्र नवनीत राणांच्या उमेदवारीवर त्यांनी बोलणं टाळलं. वंचित बहुजन आघाडी निवडणुका स्वतंत्र लढवण्याच्या तयारीत, तर सव्वीस मार्चला वंचित भूमिका जाहीर करणार. मनोज जरांगेंनी जालन्यामधून लोकसभा लढवावी, सत्तर टक्के मतं घेऊन विरोधी उमेदवाराला हरवतील, प्रकाश आंबेडकरांचं आवाहन. तर जरांगेंना पाठिंबा देण्याबाबतही वक्तव्य.